माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज एकादशी, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा, माझ्या विठुरायाचा होणी माझ्या विठुरायाचा, माझ्या विठुरायाचा होणी माझ्या विठुरायाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा, माझ्या विठुरायाचा होणी माझ्या विठुरायाचा. मूर्ती दिसे साजरी, पिवळे वस्त्र कटेवरी, मूर्ती दिसे साजरी, पिवळे वस्त्र कटावरी, टिळा भाळी चंदनाचा आणि माझ्या विठुरायाचा, टिळा भाळी चंदनाचा आणि माझ्या विठुरायाचा, माझ्या विठुरायाचा आणि माझ्या विठुरायाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा, माझ्या विठुरायाचा होणी माझ्या विठुरायाचा. तुळशी माळ गळ्यामध्ये, तुळशी माळ गळ्यामध्ये, प्रसन्न हास्य मुखावरी, प्रसन्न हास्य मुखावरी, माता केशरी गंध हो माझ्या विठुरायाचा, माता केशरी गंध होऊन माझ्या विठुरायाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा, गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा, माझ्या विठुरायाचा होणी माझ्या विठुरायाचा, माझ्या विठुरायाचा होणी माझ्या विठुरायाचा. रिंगण सोहळा नेत्री दिसे, भावन कीर्तन भजन कीर्तन चालू असे, रिंगण सोहळा नेत्री दिसे, भजन कीर्तन चालू असे, मुखी नामाचा गजर होतो असे, होत असे माझ्या विठुरायाचा, मुखी नामाचा गजर होते माझ्या विठुरायाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा, गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा, माझ्या विठुरायाचा वणी माझ्या विठुरायाचा, माझ्या विठुरायाचा वणी माझ्या विठुरायाचा. पायी पायी वारीला जाऊ, पायी पायी वारीला जाऊ, माऊलीचं दर्शन घेऊ, माऊलीचं दर्शन घेऊ, ध्यास विठू माऊलीचा माझ्या विठुरायाचा, ध्यास विठू माऊलीचा उणी माझ्या विठ्ठल रामाचा. गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा, गजर होतो कशाचा, विठ्ठल विठ्ठल नामाचा, माझ्या विठुरायाचा होणी माझ्या विठुरायाचा, माझ्या विठुरायाचा होणी माझ्या विठुरायाचा.